जयाचा जनी जन्मनामार्थ जयाने सदा वासना केला। जयाचा मुखी सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति सद्गुरुनाथ महाराज की जय सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन संगतीत राहावे चार मे नेहमी संतांची संगत करावी परमार्थाला संतांचे अधिष्ठान आवश्यक आहे संत आपल्या जवळच असतात त्यांना पाहायला कुठे जावे लागत नाही चित्तशुद्ध नसेल तर संतांच्या जवळ जाऊन तरी काय उपयोग होणार त्यांना आपण देहात पाहू नये संत हे काही देहात नसतात ते जे काही सांगतात त्या साधनात ते असतात आपली विषय लालसा सोडल्याशिवाय त्यांची भेट होणे शक्य नाही संतांकडे एखादा चोर गेला तर त्याला त्याची खरी भेट होईल का तो ज्या हेतूने जातो त्या हेतूने त्याला फार तर तिथे चोरी करता येईल परंतु संतांपासून जे खरे मिळवायचे ते साधेल का आपण जर चित्तशुद्ध करून गेलो तर आपल्याला त्यांची भेट होते आणि भेट झाल्यावर जे त्रिभुवनातही मिळणार नाही ते, ना ते, ते देतात एक जण एका संताकडे नेहमी दर्शनाला येत असे तिथे इतर मंडळीही पुष्कळ असत पण तो कुणाशीही बोलत नसे कुणी काही विचारले तर उत्तर देत नसे सदा मुद्रा खिन्न असे कुणालाही त्याच्याशी बोलावे असे वाटत नसे असे काही दिवस गेले पुढे एक दिवशी ते सद्गुरू म्हणाले माझा तो वेडा कुठे आहे तो आज का आला नाही हे त्याने ऐकताच तो आनंदाने उड्या मारू लागला आणि जो तिथून निघाला तो पुन्हा आलाच नाही तो कशाला येईल गुरुने एकदा आपल्याला आपले म्हणावे हेच शिष्याला मिळवायचे असते ते त्या गृहस्थाने ओळखले आणि म्हणून त्याचे काम झाले गुरु तुम्हाला तुम्ही माझे झाला असे म्हणत असतानासुद्धा तुम्ही ते ओळखत नाही कारण तुम्ही विषय बरोबर घेऊन आलेले असता आणि विषयाची प्राप्ती व्हावी असा हेतू मनात असतो या उलट गुरु तुम्हाला निवृत्ती देतात निवृत्ती दिल्यावर विषयाची प्राप्ती व्हावी ही आठवणच जाते जसे तहान लागल्यावर पाणी हवेसे वाटते पण तेच पाणी पोटभर प्यायल्यावर नकोसे वाटते म्हणजे त्याची निवृत्ती होते आपला यावर आज विश्वास बसणार नाही पण हा विश्वास बसायला भगवंताचे नामस्मरण केले पाहिजे नामाने ते कार्य होते म्हणून नामस्मरण करीत जावे नामाने काळजी वाटणे नाहीसे होते आणि मग तळमळही आपोआप जाते मन आपल्याला विषयाचा आहेर करीत असताना आपण त्याला नामाचा आहेर करावा आपण आपल्या अंतःकरणाला नामाची धग लावावी त्याने अंतःकरण उकळले की दोष वर येतील ते काढून टाकले की अंतःकरण शुद्ध होईल शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल नामानेच अंतरंग शुद्ध बनते नामानेच मन अंतरात प्रवेश करून स्थिर बनते संत सांगतील तेच करणे हीच त्यांची खरी सेवा होते संत सांगतील तेच करणे हीच त्यांची खरी सेवा होते